नमस्ते, नमस्ते. स्वागत आहे, स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्हमध्ये. हाय, नमस्ते. स्वागत आहे सर्वांचे, स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. कसे आहेत? कसे आहेत? लाईक करा सर्वांनी. सर्वांचे जेवण झालं का? सबका खाना हो गया क्या? <laughs> चालत नाही ना भाई का? बोला सर्वांनी, कमेंट करत जा, लाईक कमेंट करत जा सर्वांनी. कापला भात तुम्ही? भात
आहे, भिजवलाय.
कापेल त्या.
उचलायचा हा.
रस्ता दे.
ते खातो ते आयाला पाहिजे की सोडून मी.
का?
ते.
कोणी खाल्लं चोरून चोरून? हा?
मी खाते मी कालच खालती, आज तर नाही मी.
मी बघितले ना. नमस्ते नमस्ते. कमेंट करत जा सर्वांनी, कमेंट करत जा, गपचूप बघू नका. सर्वांनी लाईक कमेंट करत जा. कोणी नाही खायला, पप्पासनी पण आहे. लाईक कमेंट, लाईक कमेंट, फटाफट कमेंट करा सर्वांनी. बोलायचं नाही का? बोलायचं नाही का? बोलत जा फटाफट सर्वांनी. सर्वांचं झालं का जेवण? बोला की बोला. मला कमेंट कुणाची दिसत नाही, गपचूप बघतात. लाईक कमेंट करत जा सर्वांनी. चकली खायला या. नमस्ते. गपचूप बघत आहेत का? गपचूप बघत आहेत का? जय दादा. संपले, आजच संपले दादा. ते दुकानामधले खाते मी, दिवाळीचे नाही, दुकानामधले खाते. दिवाळीचे बनवले होते ते संपवून टाकले ना. संगीताताई पण आले होते, ते पण गेले आताच. रात्री लाईव्ह होते चालू, आले नाही लाईव्ह वरती, तेव्हा होते संगीताताई इकडेच. कसे झाले दिवाळी, कशी झाली? होय चल.
दिवाळी कशी झाली? मराठी कमेंट करत जा. काय झाला? भरपूर दिवस झाले ना जय दादा, भरपूर दिवस झाले, भरपूर दिवसानंतर लाईव्ह वरती आले. बायू. डोक्याची गोळी रे, डोकं दुखते.
नाही मिळत.
नाही घेतले होते लाईव्ह, नाही घेतले दादा. भात कापायचं होतं ना, भात शेतीचं काम चालू होते आणि तब्येत पण बिघडले होते माझे, काम करून करून थकले म्हणून <laughs> लाईव्ह पण बंद केले होते. आणि संतोष दादा पण गावाला गेले, 2 दिवसानंतर येणार आहेत शहरामध्ये. <laughs> रात्री आले होते लाईव्ह वरती संतोष दादा, रात्री लाईव्ह चालू केले होते. कशी आहेत, कशी आहेत जय दादा, कशी आहेत? आणि बोईसरला येणार होते ना, आले होते का? आले होते का? येऊन गेले का? इकडेच थांब की, इकडेच थांब ना, परत येतील. तू जाशील तिकडे का परत दुकानात येतील. होय, कॅमेरा चालू आहे इकडं.
पाय नको काढत, मी पाय.
मी मस्त आहे. हो का? मस्तच राहायचं, मस्त राहायचं, मजात राहायचं, मस्त राहायचं, मजात राहायचं.
कामावरती आहेत का? हो का? कामावरती आहेत का आता? नोव्हेंबर 23ला. आता कामावरती आहेत का घरी आहेत वरती? पाऊस पडतो ना. Thank you सपोर्टिंगसाठी धन्यवाद. इकडे तर भरपूर पाऊस. आता थोडा कमी झाले ना, नाहीतर भरपूर पाऊस. आजपासून रात्री कामावर आहे. Okay okay. मग आपल्या लाईव्ह वरती याला जमेल ना? <laughs> लाईव्ह वरती याला पण जमेल ना? पाऊस पडतो इकडे पण, सर्वीकडे पाऊस आहेत. म्हणूनच संगीताताई पण थांबले ना, दिवाळीला आले होते. भरपूर दिवस झाले थांबले. आणि माझं शेताचं काम पण पूर्ण करून दिले सर्व कामं. नंतर मग गेले आज निघून. कालच जाणार होते पण काल भरपूर पाऊस. लाईव्हला येईन ना? Okay okay. येत राहा लाईव्हला रात्री संध्याकाळच्या लाईव्हवरती या. पाहुण्या पण भरपूर आले होते आणि शेतीचं काम पण चालू होते, म्हणून लाईव्ह बंद ठेवले होते आणि व्हिडिओ पण टाकायचे बंद केले होते मी. 2-3 दिवस व्हिडिओ टाकलेच नाही. लपवले लपवले भात थोडस भिजले आणि लपवले भात. लगेच झोडून टाकले, लगेच झोडून टाकले. भरपूर माणसं होते ना. सासूबाईचं भिजवले, एक शेत भिजवले, नाही तर बाकीचं लपवले. पावसामुळे. भरपूर नुकसानी करून टाकली ना भात शेतीची पावसाने. बायू बायू मोडले तर आता नाही खात, खाऊन टाक.
हो, नंतर नंतर मग कामामध्ये बिझीच होते. बोईसर बाजार आणि व्हिडिओ बनवायला पण जमत नाही. गर्दी पण होते. हातामधून कुणी मोबाईल घेऊन पडले तर अशी भीती पण वाटत होते. नंतर मग नाही बघितले का? बायूला बघू. <laughs> नका बघू बाईला. व्हिडिओमध्ये असेल, व्हिडिओमध्ये असेल. रडू नका बाळा, मी गाण्याला जाते. ह्याच गाण्यावरती आहेत वाटते. <laughs> ते व्हिडिओ बघा, तिथे दिसेल बायू. कोण आहेत बाकी? कमेंट करत जा सर्वांनी. इकडे जाते मी. तीन आहेत बाकी, कमेंट येत नाही. पळून गेले, पळून गेले. काय बघतात? कोणाचं फोटो? कोणाचं फोटो? बाहेर येऊन बसते बरं. कोणाचं? आमच्याकडे नाही दादा नेटवर्क, आमच्याकडे नाही. तुमच्याकडे नेटवर्क नाही आहे की माझ्याकडे? आमच्याकडे नाही ना नेटवर्क, म्हणून आता बाहेर येऊन बसाले. नेट प्रॉब्लेम असते. किती मिनिटं? 3 मिनिटं झाले. व्हिडिओला कमेंट करून गेले. लाईव्ह बघत असतील गपचूप, म्हणून व्हिडिओला कमेंट केलं म्हणून. हो का? नेट प्रॉब्लेम असते गावामध्ये. तिकडे पण आहेत का नेट प्रॉब्लेम? म्हणूनच नाही चालत असेल. आणि संतोष दादाच्या गावाला पण नेट प्रॉब्लेम आहे. संतोष दादाच्या गावाला पण नेट प्रॉब्लेम आहे म्हणूनच. काय दुकानात?
उशिराने आले आज. 12:30ला असते लाईव्ह दुपारची, तर उशिराने आले. पाहुण्याला पाठवून दिले. नंतर माणसं येऊन बसले होते, त्यांच्यासोबत बोलत होते. नंतर सर्व माणसं गेले तेव्हा घेतले लाईव्ह. लाईव्हला येऊन बसले. माझ्याकडे पण चांगले नाही चालत दिवसा. आमच्याकडे पण नाही चालत दादा. रात्रीच्या बरोबर लाईव्ह चालते. घरामध्ये रात्रीच्या लाईव्ह चालते बराबर, 10च्या नंतर चालते. म्हणूनच 10च्या नंतर लाईव्ह घेते. आता तरी दुकान दाखवा एक नाही लाईव्हला. दुकान दाखवू का?
आताच तुझा थांबा.
काय?
दहा.
मोठा बघतात ना नंतर लाईव्ह. नंतर लाईव्ह बघतात ना दादा. दाखवते, थोडस दाखवते, थोडस दाखवते. दिसले का काय?
दोन ते.
थोडस दाखवते.